हरिभक्त पारायण महंत रामगिरी महाराज सरला बेट यांच्यावर अवाच्य भाषेत होत असलेली टीका थांबवावी. रामगिरी महाराज यांच्या समर्थनार्थ सकल हिंदू बांधवांसह संत महंतांनी शेगाव तहसीलदार यांना निवेदन देऊन महाराजांच्या विरोधात खोटा गुन्हा नोंदवू नये अशी मागणी केली आहे. रामगिरी महाराज हे वारकरी संप्रदायातील एक महनीय अभ्यासू व्यक्तिमत्व आहे. त्यांनी सकल शास्त्र धर्मग्रंथ यांचा अभ्यास करूनच वारकरी संप्रदायातील उच्च स्थान प्राप्त केले आहे. त्यांचे वक्तव्य हे अभ्यासपूर्ण सारासार विचार करूनच असते. महाराजांनी आपल्या प्रवचनात जो विषय मांडला आहे तो योग्यच आहे, पण त्यांच्या बोलण्याचा उद्देश ध्यानात न घेता त्यांच्यावर आरोप केले गेले. जर अशा प्रकारे कोणी विनाकारण आमच्या संतांचा, परंपरेचा जाहीर अपमान करत असेल तर ही बाब खपवून घेतली जाणार नाही. महाराजांवर होणारे अवाच्य भाषेतील आरोप, टीका थांबवण्यात यावी अशी विनंती निवेदनाच्या माध्यमातून केली गेली आहे.
तहसीलदार साहेबांना, नायब तहसीलदारांना आपण निवेदन दिलेलं आहे. त्याचं कारण अनादी असणारा वारकरी संप्रदाय आणि त्यामध्ये एक फार मोठी परंपरा गंगागिरी महाराजांची, की ज्यांनी सप्ताहाला सुरुवात केला. जगाच्या पाठीवर एवढा भव्य दिवस सप्ताह होत नाही, लाखोंच्या समुदायाने तो सप्ताह आणि सामाजिक कार्य, धार्मिक कार्य हे नेहमी अव्याहतपणे या परंपरेच्या माध्यमातून होत आहे. त्या परंपरेचे विद्यमान महंत रामगिरीजी महाराज यांनी सप्ताहामध्ये प्रवचन करत असताना ओघाओघाने जो विषय सांगितलेला आहे आणि तो त्या ग्रंथामध्ये आहे. अनेक मुल्ला मौलवींनी सुद्धा त्याच्याबद्दल वक्तव्य केलेले आहेत. पण रामगिरी महाराज बोलले, एक हिंदूंचे महंत बोलले, हा धागा पकडून अनेक ठिकाणी मुस्लिमांनी आंदोलन वगैरे केले, अटकेची मागणी केली. खरं तर हे सत्य आहे, ती सत्यता स्वीकारून त्याचं स्वागत करण्याच्या ऐवजी अटकेची मागणी केली, विविध प्रकारे आंदोलन केले. म्हणून रामगिरी महाराजांच्या समर्थनार्थ आम्ही सर्व वारकरी मंडळी म्हणजे सर्व सर्व हिंदू बांधव या ठिकाणी येऊन रामगिरी महाराज समर्थन करत आहोत. शासनाने त्याची दखल घ्यावी.
असा एखादा या ठिकाणी महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एखादा मुख्यमंत्री या ठिकाणी धर्मपीठावर जाऊन या ठिकाणी डायरेक्ट संतांच्या कुठल्याही केसाला हात न लावता या ठिकाणी खरंच आम्ही या ठिकाणी वारकरी संप्रदायाच्या वतीने त्यांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो आणि या ठिकाणी आध्यात्मिक आघाडीच्या वतीने मी या ठिकाणी त्यांना पूर्णपणे समर्थन व्यक्त करतो आणि पाठिंबा देतो.
आज संतांच्या मार्गदर्शनाखाली जो आज निवेदन देण्याचा कार्यक्रम इथे घेण्यात आला, त्या निवेदनास मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या आदेशानुसार उपस्थित राहून शिवसेना पक्षाच्या वतीने पाठिंबा जाहीर करतो. धन्यवाद.